सई तयार झालेली.
सईचा आजचा शाळेचा दुसरा दिवस आहे आणि आता सई स्कूलला जाणार आहे थोड्याच वेळात. माझी सगळी कामं चालू आहेत. तर सई आजचा छान असा नवीन ड्रेस घालून कसं वाटतंय? खरं तर मी म्हटलेलं तिला की सोमवारपासून घाल, तर तिला लहान मुलांचं माहित नाही का एक्साइटमेंट, नवीन युनिफॉर्म आहे तर तिला आजच घालण्याची इच्छा झाली.
उभा राहून दाखव.
उभं राहून दाखव तू कशी दिसतेस. आमची सई मोठी झाली बरं का, <laughs> पहिलीत गेली आहे आणि तिला दहावीत जायला अजिबात उशीर लागणार नाही. मुली खूप पटपट पटपट मोठ्या होतात.
शाळेत छान वाटतं कसं करमत? आवडते शाळा? ओके.
मग ती वाट बघत होती शाळा कधी सुरू व्हायची कधी सुरू व्हायची.
आता टिफिन घ्यायचं आणि कुठं जायचं?
स्कूल चले हम.
अरे वा.
होय. <laughs> पुढं सर थोडंसं. सईचा आजचा नाश्ता चहा आणि चपाती. तसं बघायला गेलं तर आम्ही पोहे, उपीट, शिरा, महाराष्ट्रीयन जे नाश्त्याचे प्रकार असतात ना, धपाटं सईला जास्त आवडणारं हे तर करतोच, पण त्याहीपेक्षा अशा पद्धतीची म्हणजे चहा आणि चपाती, आणि चपातीला मस्तपैकी आतनं तूप लावायचं, तर हा पोटभरणीचा आणि पौष्टिक असा नाश्ता होतो असं आम्हाला तरी वाटतं. कारण की मग दिवसभर असं टेन्शन राहत नाही की मुलांनी काही खाल्लंय की नाही किंवा उपाशी आहेत, खेळतायत. तर त्याच्यामुळे कसं सकाळी एकदा पोटभर खाल्लं टेन्शन नाही. हो ना सई?
या.
हा बर बर आलो. कुठनं येऊ?
इकडून.
तिकडून. बर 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 बर. धरा खाली. हा धरा ना.
पाणी आणायला लागलाय.
हा बर, बसू बसू. अरे वा, पिशी धरा. अरे बाप रे, चला.
काय काय तर बघायचं नाही होय. पाणी देतो म्हणला ना तू.
हा, ते अरे तू पाणी देतो मला ना. अरे बाप रे, गुड बॉय. हा हा हा, बरोबर बरोबर.
बसल्यावर देतो.
हा हा.
मी कुठं बसलोय? मला पाणी नाही. अरे वा,
एक
कोणी?
ठीक आहे, ठीक आहे. अरे मला मला उपास आहे. द्या
कुठे बाई? कुठे?
बाई आहेत की
कस काय झाला देवधर्म? कस काय झाला? चांगला प्रवास झाला ना?
शे शे आहे का तिथं? आज जाऊन ये, सेला देऊन या.
आईचा सगळा देवधर्म तुम्हालाच जायचा आईचा आरामात घरी बसून.
आज कोणी बरोबर
बोला तुमचं काय?
कोणी बरोबर शे आहे का? जा, से आहे का आपले बघून जा.
बाबा गेले, बाबा गेले,
ठीक आहे, आहेत का? आहेत ना?
गेले बाबा, गेले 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 करमाळ्याला.
पाणी बरोबर, पाणी प्यायचं आत बरोबर, पाणी प्यायचं.
कुठे आहेत बघ बरं.
भाऊ आहे म्हणा, आहे आहे. मग हॅलो, ते अरे माईला आपल्या सई दिले एक, तुला एक. हं?
हा, ती माझ्याकडे द्यायची. हा, म्हणा शेती दिला इथे ठेवतो. का ठेवतो? अरे वा, आलाय वय. काय हो?
सरस्वती कुठे गेली?
शाळेत.
होय, अरे बाबा, ये ना, मला ये ना, बाबाला पण ये ना. हा. अरे आणली आणि तू तू काय काय सांगितलं आणायला? स्ट्रॉबेरी. त्याला एकदा केलं की आता बास हो. अरे बापरे, आता चावी दे ना आता. आता आहे का? पैसे बी घेतले, चावी बी घेतली, मग पैसे दे मग. हॅलो, बरं बरं, तुला खाऊ लागला होते हं?
बघितलं का?
चावी.
इकडे आत केलं.
पैशाला नाही म्हणलं. काय कळत नाही.
अरे हो हो मम्मा, अरे मला दुकान उघडायची लागा
बाबांना जायचंय राणा.
चावी दे बाबांना.
बाजू.
दुकानात दुकानात जायचं बाबांना.
मग ही चावी घे ना तुला.
हो, आपली घे. तू का आपण घेऊन जाऊ,
जा स्कूटीला लाव चावी तर हे.
करत जेवण मग हे पूनम
आपण जाऊ.
हा,
लागा उद्योगाला, मग मी आल्यामुळे परत वाटायला तुमचा.
नाही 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 नाही, तसं काही नाही.
धर की.
एक काम झालं.
हा, हा.
हा, एक झालं.
मावा तुम्ही देते.
अरे वा वा वा, good boy, good boy, thank you.
धर.
लहानपणी आहे ना, आमच्या पुस्तकांना आम्ही कवर घालत होतो. पण आता कसं असतं, जसे जसे दिवस जातील ना, गोष्टी हातातनं निघून जातात. तर तशा पद्धतीचं काहीसं या पुस्तकांच्या बाबतीत झालेलं आहे. हे पुस्तक आत्ताशी मी घेतलेलं आहे कवर करायला, पण याच्या अगोदर ह्यांनी केलेलं आहे. हे पुस्तक कवर केलं त्यांनी आणि हे सुद्धा. हे एक, हां, तीन झालेत ना. राधिका आली बरं का पंढरपूरला जाऊन.
राणा, तू कुठे गेलता आज?
आणि आज आमच्या घरातल्या सगळ्यांना सध्या आहे ना, कुठं ना कुठं जायचं वार आहे सगळ्यांकडं.
हे आणखीन कवरच बसतोय पहिलाच.
आता राणा एका लग्नाला जाऊन आलेला आहे, एक जणाचं लग्न लावून आलेला आहे. होय रानू, नवरा नवरीचं लग्न लावून आला का?
वाजत होतं का रे तिथं?
डुमडुम डुमडुम कर.
वाजलं होतं का?
बाहेर आहे ना, एका ठराविक वेळेसाठी जॉब करायला जाणं ना ते परवडतं बाबा, पण घरात बसून आपलं स्वतःचं काही करायचं म्हटलं ना खूप कठीण आहे. घरातली कामं संपत नाही. म्हणजे बघा ना, तुम्ही सगळेजण मला कमेंट करता, त्यातल्या मुख्यत्वे दोन कमेंट्स खूप जास्त प्रमाणात असतात. पहिली काय, ताई आपल्या रेसिपीज रेग्युलर का येत नाही? आता आपण व्यापच इतका जास्त वाढवलेला आहे आणि तुम्ही प्रतिसाद देताय म्हणून व्याप वाढलेला आहे. ते म्हणजे सगळे घरगुती पदार्थ आणि मग त्याच्या नादात रेसिपी करायला वेळ मिळत नाही. आणि दुसरी कमेंट काय असते तर, ताई तुमच्या चेहऱ्यावरती छान ग्लो आलेला आहे, मग ते डॉक्टरांची कमाल आहे का तुम्हाला जे छान यश मिळतंय त्याची कमाल आहे? खरं सांगू का, हे दोन्हीची पण कमाल आहे. म्हणजे बघा ना कसं होतं, आता हा आपला चेहरा आहे, आपली स्किन आहे, एखाद्या वेळेस एखाद्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग काय ह्यानी काहीतरी सल्ला द्यावा, त्यानी काहीतरी सल्ला द्यावा, ह्यानं सांगावं ही क्रीम वापर, त्यानं सांगावं ती क्रीम वापर. पण मला असं वाटतं ही आपली स्किन आहे, काही चेष्टा नाहीये. ह्यानी सांगितलं म्हणून ते प-, ती क्रीम वापरायची, त्यानं सांगितलं म्हणून ती क्रीम वापरायची, रिझल्ट कशाचाच नाही. पण मी सुद्धा डॉक्टर नाहीये, पण मी ज्यांची ट्रीटमेंट घेते ते मात्र परफेक्ट असे डर्मटॉलॉजिस्ट आहेत.
आता तुम्हाला असं वाटेल ही तर काही बाई सारखीच सांगत असते. सांगत असते म्हणजे काय होतं, मला तशा कमेंट्स पण येतात, तर त्याच्यामुळे मग त्याची उत्तरं पण मी देत असते जसं होईल तसं. तर त्याच्यामुळे सगळ्यांनाच माहिती आहे की मी क्युअर स्किनची ट्रीटमेंट घेतीये. काही नाही, एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट अशी ट्रीटमेंट आहे. क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर आपल्या चेहऱ्याचं ॲनालिसिस केलं जातं आणि आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. मग स्किनचं केलेलं ॲनालिसिस, विचारले गेलेले प्रश्न, याच्या दोन्हीच्याही कॉम्बिनेशनमधनं आपल्यासाठी एक किट तयार केलं जातं आणि हे किट स्पेशली आपल्यासाठीच तयार केलं जातं. म्हणजे आपल्या स्किनचा टाईप काय आहे, आपले प्रॉब्लेम्स कुठले आहेत किंवा आपल्याला कशा पद्धतीचा रिझल्ट हवा आहे याच्याशी संबंधित ते किट तयार केलं जातं. म्हणजे असं बघा ना, आता तुम्हाला असं वाटेल की हे सगळं खूप जास्त महाग असेल, तसं काहीच नाहीये. आता स्किनचं ॲनालिसिस करायचं, डॉक्टरांशी बातचीत करायची आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, इतर वेळेस जेव्हा आपण इतर डॉक्टरांकडे जातो ना त्यावेळेस आपल्याला स्वतःहून त्या डॉक्टरांकडे जावं लागतं की डॉक्टर एवढे एवढे दिवस झाले मी ट्रीटमेंट घेतेय, आता बघा माझा चेहरा कसा काय किंवा काही क्रीम वगैरे चेंज करायची आहे का. क्युअर स्किनमध्ये तसं नाहीये. तुमच्या लक्षात जरी नसलं ना तर एका ठराविक पिरियड नंतर म्हणजे साधारण वीस दिवसानंतर आपण जरी विसरून गेलो तरी त्यांच्यातर्फे आपल्याला मेसेज येतो की उठा उठा वेळ झाली, चेकअप करण्याची वेळ आलेली आहे. तर तशा पद्धतीचे मेसेजेस पडतात, तर त्याच्यामुळे लगेच आपल्याला क्लिक होतं की हा चला आता परत म्हणजे आपला फोटो काढा, त्यांना पाठवा, आपला आपली जी ग्रो आहे, ग्रोथ आहे ची स्किनची ती कशा पद्धतीची आहे ती त्यांना सांगा. तर अशा पद्धतीचं मंथली चेकअप त्यांच्याकडून होतं. शिवाय आपल्याला डाएट प्लॅन काढून दिला जातो, आपली लाईफस्टाईल कशा पद्धतीची असावी ते सुद्धा आपल्याला त्यांच्याकडून सांगितलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत. आपल्याला कशाचे पैसे द्यावे लागतात, तर आपण जे किट आपल्यासाठी जे किट तयार केलेलं आहे त्याचे पैसे द्यावे लागतात. क्युअर स्किन तर्फे दिलं गेलेलं हे माझं किट आहे. कधी कधी अचानक झोपेतून उठल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला एखादा फोड दिसतो. उदाहरणार्थ इथं बघा ना, तर अशा पद्धतीच्या या फोडांसाठी मला ही क्रीम देण्यात आलेली आहे. आता हे किट ऑर्डर केल्यानंतर अगदी एक पाच ते सहा दिवसांमध्ये ते आपल्यापर्यंत येतं आणि साधारण दोन महिन्यापर्यंत तुम्ही एक किट वापरू शकता. आता बघा ना, या किटची किंमत साधारण दीड हजार रुपये झाली. तर तुम्ही जर माझा पूनम वन हंड्रेड हा Coupon code वापरला तर तुमचे शंभर रुपये कमी होतील. हे जे ॲप आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा.
बाबा मध्ये ना मी घालतो.
हम्म
मम्मा
हम्म चला चल तिकडं.
बोलवा नगरीच्या नारी लाज रक्मिणी सुंदरी लाज
झुलतो गबाई रास झुला, झुलतो गबाई रास झुला. आषाढ मासे वडील पुसे, माझ्या मुली तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे पुरवावे बाबा, बाळासाठी दागिने बनवावाळा, बाळासाठी दागिने बनवावाळा.
थांब थांब.
झुलतो गबाई ऋणानुबंधाच्या गाठी, निसर्ग सज्ज झाला बाळाच्या स्वागतासाठी.
मुलगा आहे इकडे उघडून बघ की.
Happy birthday. Congratulation direct. पाणी होय, पी पी बस. त्यांच्या मागं उभा.